ये रे घना ये रे घना न्हाऊ घाल माझ्या मना. नमस्कार मंडळी, भाषा अशा कशा या आमच्या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. कवी आरती प्रभू यांचे शब्द, पंडित हृदयनाथ मंगेशकर यांचं अतिशय ओघवतं संगीत आणि आशाताईंचे तितकेच मधुर स्वर अशा संयोगानं तयार झालेलं हे गाणं ऐकलं नसेल असा मराठी माणूस शोधून सापडणार नाही. या गाण्यात मनाला चिंब करण्यासाठी घनांना म्हणजे ढगांना आमंत्रण दिलं गेलंय. मग आज या घनाचीच गोष्ट ऐकूया का? ढगांनी भरून आलेला आभाळ, त्यामुळे झाकोळून गेलेले सबंध वातावरण आणि मग ढगांच्या गडगडाटात बरसू लागणारा पाऊस. आपण अनेकदा हे वातावरण आणि हे चित्र अनुभवतो. ढगांच्या या अवस्था स्पष्ट करण्यासाठी वेगवेगळे शब्द आहेत. घनदाट म्हणजे मेघांचं ढगांचं पटल, घनगर्जना म्हणजे ढगांचा गडगडाट, घननीळ घनश्याम म्हणजे मेघासारखा सावळा. संस्कृतमधील घन शब्द हन या शब्दापासून तयार झालेला आहे. हनचा अर्थ आघात किंवा प्रहार, त्यामुळेच घन म्हणजे हातोडा असाही अर्थ होतो. हातोडा मारल्यावर हन असाच तर आवाज येतो. घन शब्दाचे दाट, विपुल, भरीव, घट्ट, गर्द, गहन, मजबूत असे वेगवेगळे अर्थ होतात. सघन, सघनता, घनता हे शब्द घन या शब्दापासूनच तयार झालेत. घनघोर जंगल, घनघोर पाऊस, घनघोर काळोख या वाक्यप्रयोगात किंवा शब्दप्रयोगात घनचा अर्थ दाट, विपुल असा आहे. मुद्द्याचं सोडून भरकटत बोलणाऱ्या किंवा काहीतरी अतार्किक बरळणाऱ्या माणसाला अनेकदा घनचक्कर असं म्हटलं जातं. गंमत म्हणजे घनचक्करचा शब्दकोशातला अर्थ विपुल, दाट, गर्द असा आहे. मग मुद्द्याचं सोडून भरकटत बोलणाऱ्या माणसाला उद्देशून घनचक्कर हा शब्द कसा काय वापरात आला, प्रश्न पडतो ना. तर इथं आपल्याला पावसाआधीची ढगांची अवस्था लक्षात घ्यायला पाहिजे. बरसण्याआधी ढग गडगडाट करत वर्तुळाकार गोल गोल फिरतात. आपल्याला कुठं बरं बरसायचंय हे त्यांना ठरवताच येत नाही जणू काही, आणि त्यामुळे नुसतं त्यांचं गोल गोल फिरणं सुरू असतं. अगदी त्याचप्रमाणे मुद्द्याचं न बोलता तेच तेच अतार्किक बरळणाऱ्या माणसाला घनचक्कर म्हणत असावेत का, असा एक विचार माझ्या मनात सहज येऊन गेला. तुम्हाला काय वाटतं, याशिवाय घनचक्कर शब्दाचे आणखी काही अर्थ असणार आहेत का?
आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. भाषा अशा कशामध्ये आपण शब्दांच्या अशा कितीतरी गमती जमती पाहणार आहोत, अनुभवणार आहोत. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्हाला आणखी कोणत्या शब्दांबद्दल जाणून घ्यायचंय, काय जाणून घ्यायला आवडेल हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा बरं का. चॅनल सबस्क्राईब करा म्हणजे आम्ही नव्या नव्या शब्दांचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू, तेव्हा त्याच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला नक्की येतील.